नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या पुरंदर येथील शेतकरी अं, हा?
मुकेश गायकवाड. मुकेश मुकेश
मुकेश भाऊ गायक मुकेश भाऊ गायकवाड हे काल अं, आपल्या जिजामाता डेअरी फार्मवर आले होते आणि आज या दोन वाघिणी त्यांनी जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी केलेल्या आहेत. तर त्या शेतकरी बांधवांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून आणि शकील भाईकडून ज्या म्हशी खरेदी केल्या त्याविषयी आपण आपल्या शेतकरी बंधूंकडून व्यवस्थित माहिती जाणून घेऊ, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जिजामाता डेअरी फार्मविषयी योग्य ती माहिती आपल्या शेतकरी बा आणि म्हशीची योग्य ते अं, भावाची माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल. भाऊ नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा बरं.
नमस्ते. मुकेश पांडुरंग गायकवाड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, गाव सासवड इथून मी आलोय. बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले, पण त्यात अं, शकील भाईंचे व्हिडिओ मला व्यवस्थित वाटले. व्यवहार एकदम क्लिअर, म्हणजे असं काय कसली लांडी लबाडी नाही, काय नाही. जे आहे ते समोरासमोर समोरासमोर जे काय असेल ते त्यांनी राहायची एकदम व्यवस्थित व्यव- व्यवस्था केली ती आणि म्हशी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपल्या रेटला बसून दिल्या. माणूस व्यवस्थित आहे. तुम्ही पुन्हा जर यायचं असेल तर डोळे झाकून त्यांच्याकडे तुम्ही येऊ शकता.
वारंवार भाऊ शेतकऱ्याच्या मनात असा प्रश्न येतो की शेतकऱ्याला असं सांगितलं जातं का दीड लाख दोन लाख रुपये अशा म्हशी किमती झालेल्या आहेत, असं शेतकऱ्याला भासवलं जातं. एक महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जो आता परिसर आपण कालपासून फिरलो, एक पन्नास ते शंभर म्हशी आपण या परिसरात बघितल्या, तर त्यातून निवडून निवडून आपण या दोन म्हशी घेतल्या.
हो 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 हो
हे जे व्यवहार जे झाला ते एकदम तुमच्या मनाप्रमाणे झाला का?
मनाप्रमाणे मनाप्रमाणे म्हणजे अजिबात त्याच्यात कसलीच शंका नाही.
आणि महाराष्ट्रातील जे आपले आता युवा उद्योजक म्हणून जे आपले बंधू, जे सुशिक्षित बेरोजगार झाले बंधू आहेत, आपले जे भाऊ आता अं, दूध धंद्यात येत आहेत, तर त्यांना एक मार्गदर्शन मार्गदर्शन म्हणून एक तुम्ही काय सांगता बरं?
हम्म. हम्म. काय ज्याला करायचंय त्याला स्वतःचा चारा पाणी असणे पहिली गोष्ट हे महत्वाचं आणि धंदा हा चांगला आहे, त्याबद्दल काही वाद नाही.
हो हो.
एकंदरीत आता तुम्ही हरियाणाला गेले होते, हरियाणावरून पण तुम्ही एक दहा म्हशी आणलेले आहेत, बरोबर आहे ना?
हो हो बरोबर. हां.
तर एक हरियाणाची फिलिंग आणि एक घोडेगाव मधली फिलिंग जिजामाता डेअरी फार्म मध्ये, तर तिकडला निकडला तुम्हाला काय समतोल वाटला बस?
काय होतं, आपण तिकडून म्हशी घेतो, त्यांची एक तर भाषा आपल्याला कळत नाही ती तिकडची, आणि त्यांची काय दलाली भाषा असते ते आपल्या सगळं डोक्याच्या वरून जातं.
हा,
हो हो.
आणि पहिली गोष्ट यायला ट्रान्सपोर्ट लागतं साठ सत्तर हजार रुपये, त्याच्यात एक म्हैस इथे येते. उलट तिथे जाऊन आपल्या माणसांनी पैसे घालवण्यापेक्षा आपल्या परिसरात या, तिथून हक्काने आपल्या माणसांकडून घ्या म्हशी.
शेतकरी बांधवांनो, छत्रपती शिवरायांच्या म्हणीप्रमाणे आपले माणसं मोठे करा, आपण आपोआप मोठे होऊ. आपला जो पैसा आहे हा हरियाणा आणि गुजरातला जाण्यापेक्षा आपला पैसा जर हा आपला शेतकरी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांकडे जर गेला तर आपला महाराष्ट्र अजून समृद्ध होईल, आपला शेतकरी बांधव अजून समृद्ध होईल. आणि जो दूध व्यवसाय करणारा आपला जो शेतकरी माणूस आहे त्याचा पण वेळ वाचल, पैसा वाचल आणि कमी वेळामध्ये हरियाणापेक्षा पण भारी भारी म्हशी आपल्या भागामध्ये अवेलेबल असतात. अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये आपण या म्हशी खरेदी करून देत असतो.
आणि अशा जर हजार बाराशे किलोमीटरवरून तुम्ही म्हशी घेऊन आली आणि उद्या जर काही बट्टा निघाला तर आपण काहीच बोलू शकत नाही.
हो, तर आपण कोणाला काही बोलू शकत नाही.
तसं आपलं जे अंतर आहे एक दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरचा आपला बाजार आहे.
हो, बरोबर.
उद्या जरी काही तुम्हाला अडचण आली, म्हशीला काही प्रॉब्लेम वाटला तर ते रिप्लेस करून द्यायची जबाबदारी पण आमची असती.
हो,
अशा प्रकारे एकदम अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोली जर खात्रीशीर म्हशी माझ्या शेतकरी बांधवांना खरेदी करायच्या असतील तर त्यांनी जिजामाता डेअरी फार्मचा संपर्क साधावा. शेतकऱ्याला ट्रान्सपोर्ट सहित राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था ही आपल्याकडे केली जाते.
सगळी व्यवस्था
आणि आता भाऊ तुम्ही समाधानी झालात का?
एकदम व्यवस्थित.
एकदम.
मार्केटमध्ये बरीच लोक तुम्हाला माहिती की मी एवढ्याला म्हैस देईल, तेवढ्याला म्हैस देईल, पण शकील भाईसारखा माणूस मी आजपर्यंत कुठं बघितला. मी हरियाणाला गेलो, सगळीकडे गेलो, पण ह्या माणसासारखा माणूस नाही. जय शिवराय.
अशा प्रकारे आपले शेतकरी बांधव खुश झालेले आहेत. आणि अशा प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोली एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. किंवा शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. शेतकरी पूर्ण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. भेटूया अशाच एक पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ओके, बरं.
भारतापर्यंत टाक बरं का.
हम्म. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या शकील भाईंनी अशा म्हशी खरेदी करून दिलेल्या आहे.
तुम्ही बाहेर कल्याण नाही शकील बरोबर आलं मिरकाल. फोटो काढा. सागरचं निघाले.
त्याला बाहेर येऊ दे.
तिला वेगळ्या वाटल्या कशी असं एकटं
आम्हाला म्हशीपेक्षा हा माणूस व्यवस्थित आहे.
होय. हा, मग त्याच्या इमानदारीला आम्ही सुद्धा मरतोय. एक नंबरचा इमानदार माणूस आहे तो अख्ख्या मार्केटीत.
साडेबट्टल ते मला काय.
ठीक आहे. हा ना तुला एक अर्धा करून देतो की रे. आता खास किंमत.